ते जोश्नाला फोन लाग नाही त्या भास्कर घरी फोन लावून तिने म्हणत की त्याला दिसू नको तो माझी पुरा आण हो नाही नाही ते पण तिने सांगतो मला तू आज त्याने दिसू नको मला तुला मारी तो थोडा निरुप दे लवकर तिथे दिसू नको म्हणा हो नाही विकतो मी आता सगळं हो सगळं विकून टाकतो हा हो काका काय घटना का, का झाली होती काय सांगाल पोरजिरा शिव तो शेत आहे आमचं काय घटना झाली तिथं म्हणजे हात लहाना भाऊ आला आणि त्याला एकदम याले म्हणजे उरावर बसून म्हणजे अंगावर बसून पुरा कुराळ होती कुराळ घेतली मारलं काय नाव आहे आपलं माझं नाव सहदेव पुंडित बेलोका ज्याला कुराळ लागलेलं त्याचं नाव काय त्याचं गिरीश सहदेव बेलोका आणि मारलेलं मारलेले विजय सहदेव बेलोका आणि का मारलं त्याला तो जो चार पाच वर्ष झाले दारू पिऊन दांबळ करून राहायला घरात काही काही विकत दररोज आम्हाला काहीच नाही भेटतो कोणाला आम्ही पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन सांगत नाही हिवाळे दोन दिवस झाले पण ते म्हणतात आम्ही घरगुती मॅटरमध्ये काही करत नाही ठाण्यात बी जाऊन सांगत आम्ही स्वतः आता काय बातमी आहे तुमची आता आता तो घरात गावात कोणाला मारलं नाही बाई त्यांना त्याच्या मारीन तो नाही तर मग घरात गहू नेले त्यांना ठीक